Karjat तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायतमधील कामगार आणि कर्मचारी वर्गाला 9 महिन्यांचे वेतन मिळाले नाही. त्यामुळे सफाई, आरोग्य, वीज आणि पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. सोमवारपासून कामगारांचे काम बंद आंदोलन सुरू असून ग्रामपंचायतने आज 15 मार्च रोजी काम बंद आंदोलनात सहभागी असलेल्या कामगारांचे 2 महिन्यांचे वेतन आज त्यांच्या बँक खात्यात जमा केले. आज कामबंद आंदोलनाचा शेवट होत असताना कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा होत असल्याचे SMS येत होते. नेरळ ग्रामपंचायतमधील कार्यालयीन कर्मचारी वगळता अन्य 87 कर्मचाऱ्यांना एकूण 34 लाखांचे वेतन नेरळ ग्रामपंचायतकडून करण्यात आले. मात्र उर्वरित मागण्यांसाठी कर्मचारी उद्या गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी बैठक होणार आहे आणि कामगार निर्णय घेणार आहेत. Karjat Live Santosh Perne, Karjat.